तसेच इतर कुटुंबांना संरक्षण मिळण्यासाठी आपल्या घरासमोर एखादा असा बजर लावला की जंगली प्राणी आले की पाळीव प्राणी, शेतकरी घरामध्ये झोपतात तेव्हा एखादा जंगली प्राणी आला तर हे बजर असतं ना, ते असं वाजलं की तो जंगली प्राणी बी पळून जातो आणि पाळीव प्राणी असतात ते पण जागतात आणि घरातले कुटुंबातले व्यक्ती बी सावधान राहतात.
या आयडिया उपयोग करून शेतकऱ्यांना व कुटुंबांना व रहिवासी वस्त्यांवरील यांना होईल, घर यांना होईल.
सध्या मोठ्या प्रमाणावर जंगलतोड होत असल्यामुळे प्राणी शहराकडे, गावाकडे व रस्त्याकडे येत आहे. म्हणून यापासून मोठ्या प्रमाणावर जीवनहानी होत आहे.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी जास्त आहे. शेतकरी शेती करत असताना पाळीव प्राणी, शेतकरी शेती करत असताना जंगली प्राणी शेतात येत आहेत, प्राणी येत आहेत आणि पाळीव प्राण्यांना खात आहेत.